तेव्हा अंधाराला प्रकाशाचा बुडबुडा फुटला नव्हता. तेव्हा अंधाराला प्रकाशाचा बुडबुडा फुटला नव्हता. अवकाशाला काळाने छेद दिला नव्हता. नीरवाला शब्दाचा तडा गेला नव्हता. होते केवळ काळोख पाणी, अतळ, निश्चळ. नव्हता वारा, आकाश नव्हते. नव्हता वारा, आकाश नव्हते. कण नव्हते, क्षण नव्हते. जन्म नव्हता म्हणून मरणही नव्हते. होते सारे स्तब्ध एकाकी. होते सारे स्तब्ध एकाकी, काळे गहन भयाणोझे, छाती दडपून टाकणारे. तो अनादी एकाकीपणा, तो अनादी एकाकीपणा आदिपुरुषाच्या मनात दाटला होता. श्वास घुसमटला, प्राण तळमळला. श्वास घुसमटला, प्राण तळमळला. सृष्टीपूर्वीच्या रित्या एकांताच्या त्या अजस्त्र भाराने त्याने व्याकुळून विव्हळून साद घातली. त्याने व्याकुळून विव्हळून साद घातली, एकोहम एकोहम. अन अकस्मात अन अकस्मात त्या एकाकीपणातून हे अनंत अपार विश्व जन्मले. तोच अनादी एकाकीपणा कवे तुला झळंबला आहे का? तेव्हा अंधाराला प्रकाशाचा बुडबुडा फुटला नव्हता. तेव्हा अंधाराला प्रकाशाचा बुडबुडा फुटला नव्हता. कवी वा रा कांत.